नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलला. तर आज मी माझ्या घरातलं दुपारचं जेवण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही आहे भेंडीची भाजी, वांग्याचं भरीत, वरण, हे कच्च्या कैरीचं लोणचं आणि पोळी, वरण भात. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा प्लीज, आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी आपण वरण भात कुकरला लावून देऊया. तर ही मी तुरीची डाळ घेतलेली आहे स्वच्छ धुवून, हे तांदूळ आहेत स्वच्छ धुवून घेतलेले, हे आपण कुकरला लावून देऊ. हळद घालूया यामध्ये आणि त्यातच यामध्ये चवीनुसार मीठ आणि साजूक तूप. तूप घातल्यामुळे भात हा छान नरम शिजतो. तर हे आपण कुकरला लावून देऊ. तर आज मी वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर त्यासाठी मी सगळ्यात आधी वांगे हे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता भरीत करायला सुरुवात करूया. या वांग्यांना छिद्र पाडायचे, त्यामुळे वांगे हे लवकर शिजतात. तर वांगे भाजण्यासाठी त्याला सगळ्यात आधी तेल लावून घ्यायचं. आता मी हे वांगे छान भाजायला ठेवले आहेत. तुम्ही बघू शकता गॅसवरती याला मी चांगल्या प्रकारे भाजून घेते. भरीत हे चांगल्या प्रकारे भाजून झालेले आहेत. आता त्याचे शिलटं काढून घेऊ. भरताला फोडणीला सुरुवात करूया. कढईमध्ये मी तेल घातलं, तेलामध्ये मी जिरं मोहरी घातली, लसूण घातला, आता हिरवी मिरची, शेंगदाणे, आता बारीक चिरलेला कांदा मस्त छान परतून घ्यायचा. आता कांदा झाल्यानंतर टोमॅटो घालूया. आता हळद घालू. आता कांदा टोमॅटो झालेला आहे. आता यावरती शिजलेलं भरीत घालायचं.
आता चवीनुसार मीठ घालायचं आणि बारीक चिरलेला कोथिंबीर. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता भरीत तयार झालेलं आहे. आता भेंडीची भाजीला सुरुवात करू. भेंडीच्या भाजीसाठी मी कढईमध्ये तेल घातलं, जिरं मोहरी घातला, नंतर लसणाच्या काप घातल्या, बारीक चिरलेली हिरवी मिरची, चिमूटभर हळद आणि लगेचच त्यावरती भेंडी. आता यावरती चवीनुसार मीठ, आता मस्त त्यावरती हिरवागार कोथिंबीर आणि भेंडीची भाजी तयार आहे. आता मी कैरीचं सोप्या पद्धतीचं लोणचं बनवून घेते. तर त्यावरती मी जिरं मोहरी आणि लाल मिरची पावडरचं हे तेल आहे हे घातलं यावरती. नंतर त्यावरती कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायचं. तर असं आहे साधंसुध्या पद्धतीचं कैरीचं लोणचं. थोडंसं चिमूटभर मीठ आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तर लोणचं तयार आहे. देवासाठी छोटीशी पोळी तयार झालेली आहे. दुसरी पण पोळी टाकून घेऊ. मस्त टुम्म अशी पोळी फुगलेली आहे. तर अशा प्रकारे जेवणाची थाळी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. Thank you.